आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
महाराष्ट्र निर्भीड पत्रकार संघटनेची स्थापना, पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या हस्ते संपर्क कार्यालयाचे उद्घाटन. निर्भीड प्रिंट अँड डिजिटल मीडिया पत्रकार असोसिएशन संचलित महाराष्ट्र निर्भीड पत्रकार संघटनेची जयसिंगपूर येथे स्थापना करण्यात आली आहे. या पत्रकार संघटनेच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक माननीय श्री सत्यवान हाके साहेब आणि ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर दगडू माने साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. याबाबत सविस्तर माहिती अशी की कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वच न्यूज चॅनल संपादकांनी एकत्रित येऊन पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी आणि पत्रकारांच्यासाठी कल्याणकारी योजना राबवण्याच्या संकल्पनेतून संघटनेची स्थापना आज करण्यात आलेली आहे. यावेळी सर्व मान्यवरांच्या संघटनेच्या वतीने स्वागत करण्यात आले. यावेळी उद्घाटक म्हणून या कार्यक्रमाला लाभलेले जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक माननीय श्री सत्यवान हाके साहेब यांचे स्वागत संघटनेचे नवनिर्वाचित अध्यक्ष माननीय सतीश मोटे साहेब यांनी केले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले ज्येष्ठ पत्रकार आणि सिने अभिनेते डॉक्टर दगडू माने साहेब यांचा सत्कार संघटनेचे संपर्क प्रमुख माननीय संजयजी भोसले साहेब यांच्या हस्ते करण्यात आला. शिरोळ तालुका मातंग समाज अध्यक्ष माननीय शशी घाडगे साहेब यांचा सत्कार राजू मुजावर यांनी केला. पत्रकार राजू सय्यद यांचे स्वागत माननीय रवींद्र कांबळे साहेब यांनी केले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे भगवान जांभळे साहेब यांचे स्वागत राजू इनामदार यांनी केले. चळवळीतले सतीश भोरे यांचे स्वागत विजय पाटील यांनी केले. युवा उद्योजक श्री महादेव हिप्परकर यांचे स्वागत अजय हराळे यांनी केले. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ पदाधिकारी ताडेसाहेब यांचे स्वागत संघटनेचे उपाध्यक्ष रोहित जाधव यांनी केले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महेश पोरे, सुमंत रत्नपारखे यांचे स्वागत विजय धंगेकर यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संघटनेचे सचिव प्राध्यापक जी एस सातपुते सर यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन संघटनेचे संपर्क प्रमुख माननीय श्री संजयजी भोसले साहेब यांनी केले.
आज लोकशाही अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त सर्वांना प्रथमतः शुभेच्छा देतो शुभेच्छा देतो. खरंच त्या दिवशी सहज चर्चा करता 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 विषय निघाला, बाबा आपल्याला काहीतरी एखादं तुम्ही एकत्र येण्यासाठी कुठेतरी तुम्ही संपर्क कार्यालय वगैरे असावं असं सहज चर्चेत किंवा समस्या आपल्या असतील तर त्याने त्या संदर्भात काहीतरी तुम्ही एक ठिकाणी एकत्र येण्याचा प्रयत्न केला. सहज चर्चेत आणि त्याचे आठ दिवसात पूर्तता ही अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. खरंच आपल्या सर्व टीमचं, भोसले साहेब असतील, सातपुते साहेब असतील, मोठे साहेब असतील, धंगेकर साहेब असतील, खरंच यांचं मनापूर्वक मी अभिनंदन करतो. आजच्या या शुभ मुहूर्तावर खरंच आम्हाला येणे जे आपण जे आमंत्रण दिलं ना आणि आमच्यातर्फे उद्घाटन ठेवलं त्याबद्दलही आपलं मनपूर्वक धन्यवाद देतो. माने साहेबांची आमची ओळख मागच्या मी जे इचलकरंजीपासून आहे, तिथं त्यांचे कलाकारांनी अतिशय चांगला कार्यक्रम घेतला होता, त्यापासून मी त्यांचं कार्य बघतो. खरंच अतिशय पत्र कलाकारांसाठी त्यांची तळमळ बघितली, त्याचबरोबर पत्रकार क्षेत्रात सुद्धा काम करण्याची त्यांची पद्धत बघितली, अतिशय चांगली पद्धत आहे. त्याच पद्धतीने आपण सुद्धा जो आपल्या शहरातील मग जिल्ह्यातील समस्या असतील, सामान्यांच्या जे काही समस्या असतील त्या त्या समस्याला घेऊन पुढे जाल आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण ह्या संघटनेचा जास्तीत जास्त उपयोग कराल आणि सर्वांना सोबत घेऊन काम कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्वांना पुढील आपल्या महाराष्ट्र निर्भीड संघटनेच्या पुढील कार्यासाठी मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.
आणि पाच वर्षानंतर लोकांना तो नेहमी वेडसर भेटायचा, पण लोकांना असं वाटलं की हे वेडसरला आपण खायला दिलो की खातोय, बोलायला लागलो की बोलण्याचा प्रयत्न करतोय, मग त्याला बोलतं करायचं आपण. म्हणून आमच्या शिरोळमधल्या काही मंडळी एकत्र आली आणि मग त्या वेडसरला थोडंसं खाऊ घालू लागली. खाऊ इतकं घालू लागली की त्याला बोलतं करू लागली. बोलतं असं करू लागली की तो कदाचित इंग्रजी बोलायचा, मराठी बोलायचा आणि बोलता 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 त्या लोकांशी एकरूप व्हायचा. आणि असं होत असताना मग लोकांनी ठरवलं की काही नाही, हा पाच वर्ष झाला शिरोळमध्ये वेडसर आलेला वेडसर आहे, की जे आपण दाढी केस सगळे कटिंग वगैरे करायचं, त्याला चांगल्या पद्धतीची आंघोळ घालायची आणि मग अशा पद्धतीचा त्यांचा कार्यक्रम सुरू झाला. ही बातमी मला समजतात. मी चौकामध्ये गेलो, छत्रपती शिवाजी चौकामध्ये, आणि गेल्यानंतर ते दृश्य बघितलं, लोक त्याला आंघोळ घालत होती, नवीन कोणी कपडे नवीन आणून त्याला तयार करत होते. असं करत असताना तर त्याच्यापूर्वी त्याच्याकडून मिळालेल्या पत्त्यावर पत्रव्यवहार पण लोकांनी केला होता आणि ते कुटुंबीय त्याला न्यायला आले होते. मग मी बातमी तयार केली आणि बातमी लावली की शिरोळकरांच्या प्रयत्नाने तरुण वेडसर मार्गी लागला. जर अबोल असेल, जर दुर्लक्षित असेल, जर निराधार असेल तर अशा घटकांना सुद्धा आपण केवळ एका लेखणीनं उभा करू शकतो. एवढी ताकद आपल्यात आहे. ही ताकद कायम आपण ठेवावी एवढीच मी कळकळीची विनंती करतो आणि आपल्याला मनापासून शुभेच्छा देऊन थांबतो. नमस्कार.
पत्रकार संघटनेच्या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी आज आपल्याला जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक माननीय सत्यवान हाके साहेब, तसेच आपले वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करणारे आणि प्रत्येक वेळी आम्हाला म्हणजे सपोर्ट करणारे ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर दगडू माने साहेब आणि भगवंतदादा जांभळे, तर सगळेच सर्वजण आपण इथं आम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आलात. आपल्या सर्वांचे मी आभार मानतो आणि कार्यक्रम संपला जाहीर करतो. जय हिंद.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.